औरंगजेबाला विरोध हा सरसकट सगळ्याच मुस्लिम समाजाला विरोध असतो का? तर अर्थातच नाही. हिंदूंनी अस्पृश्यता पाळली, त्यांनी जातीभेद वर्णभेद पाळला, ज्यामुळे इथल्या दलित बहुजन समाजाला अमानुष त्रास सहन करावा लागला. हे ऐतिहासिक सत्य आहे. पण हे सांगत असताना आजचा आधुनिक हिंदू जो स्वातंत्र्य, समता, बंधुता मानतो त्याने ऑफंड होण्याचं काही कारण नाही. पण तो जर होत असेल तर याचा अर्थ तोही त्याच जातीयवादी मानसिकतेचा आहे. पोर्तुगीजांनी धर्माच्या नावाखाली गोव्यामध्ये अमानुष अत्याचार केले. आता त्यामुळे आजच्या आधुनिक ख्रिश्चन बांधवाला हे वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. हे ऐकून त्याला राग येत असेल तर तोही त्याच मानसिकतेचा आहे. त्याच पद्धतीने भारतात आलेले तुर्की सुलतान, मुघल बादशाह जसे की औरंगजेब यांनी धर्माच्या आधारावर भारतीयांवर अनन्वित अत्याचार केले, हे ऐतिहासिक सत्य आहे. त्यामुळे इथल्या स्वतःला अभिमानाने इंडियन मुस्लिम म्हणून घेणाऱ्या समाजाने स्वतःला तुर्की म्हणून घेणाऱ्या बादशांची पोलखोल केल्यावर स्वतःला वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. आणि जर कोणी ऑफेंड होतच असेल तर याचा अर्थ एकच होतो की तो व्यक्ती सुद्धा औरंगजेबाच्या जिहादी आतंकवादी मानसिकतेने बरबटलेला आहे. इतिहास हा इतिहास आहे, कोणाला तरी वाईट वाटेल म्हणून सत्य बदलता येणार नाही. सत्य आम्हा मनी नवे गबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे.